नमस्कार, vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे चमचमीत अशी गावरान पद्धतीने गवारच्या शेंगा. बघा तुम्ही, खूप छान आपल्या शेंगा झालेल्या आहे. तुम्हाला जर ही recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. त्यासाठी लागणारे साहित्य, मी गवारच्या शेंगा घेतल्या, ह्या छान तोडून घेतल्या मी आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेतल्या. लसणाच्या पाकळ्या आणि एक मिरची घेतली, मीठ, शेंगदाणे, बारीक चिरलेली कोथिंबीर, लाल तिखट, हळद, जिरं, मोहरी, तीळ आणि हिंग. आता आपण गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली. शेंगदाणे आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. आता शेंगदाण्यासोबतच आपल्याला तीळसुद्धा छान भाजून घ्यायचे आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही नक्की एक वेळेस अशा प्रकारे करून बघा. हा तीळ आणि शेंगदाणे आपले छान खरपूस भाजून झालेले आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान जाडसर वाटून घेणार आहोत. हे बघा, जाडसर आपण आता कोठा करून घेतलेला आहे. आता मी एका कढईमध्ये एक चमचा तेल टाकलं आणि गवारच्या शेंगा छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे जर तुम्ही शेंगा परतून घेतल्या त्या चवीला खूप छान लागतात. आता याच्यावर झाकण ठेवून ह्या छान आपल्याला दोन ते तीन मिनिटे छान होऊ द्यायच्या आहे तेलामध्ये. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. तोपर्यंत मी लसूण आणि मिरची खलबत्त्यामध्ये छान बारीक करून घेणार आहे. मिरचीमुळे भाजीला खूप छान चव येते, त्यामुळे मिरची तुम्ही नक्की टाका. त्या खलबत्त्यामध्ये छान मी आता हे बारीक करून घेते. शेंगा बघा तुम्ही, आपल्या शेंगा छान झालेल्या आहे. ह्या शेंगा अशा पण मीठ टाकून भाकरीसोबत खायला खूप छान लागतात. आता शेंगा आपण काढून घेऊया. शेंगा आपले छान झालेले आहे.
आता आपण कढईमध्ये एक पळी तेल टाकूया. तेल छान गरम होऊ देऊ. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं, हिंग, लसूण मिरची, हळद आणि तिखट, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि आपण जो शेंगदाणे आणि तिळाचा कूट केला होता तो कूट छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे भाजीला खूप छान असा खमंग टेस्ट येते. यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ज्या आपण गवाऱ्या शेंगा तेलामध्ये परतून घेतल्या होत्या त्या टाकूया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि थोडासा पाण्याचा शिपका मारूया. शेंगा आपल्या ऑलरेडी झालेल्या आहे, पण तरीसुद्धा हे छान मसाला यामध्ये मिक्स झाला पाहिजे, त्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकूया, थोडंसं शिपका मारूया पाण्याचा आणि झाकण ठेवून छान चार ते पाच मिनटं भाजी होऊ देऊया. ही भाजी तोंडी लावायला सुद्धा खूप छान लागते. पोळीसोबत, भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनटं भाजी छान आपल्याला होऊ द्यायची आहे. बघा तुम्ही, भाजी आपली छान झालेली आहे, कलरही खूप छान आलेला आहे आणि भाजी खूप छान दिसत आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे गावरान पद्धतीने ही भाजी अशा प्रकारे नक्की करून बघा, खूप छान लागेल. आता वरतून आपण कोथिंबीर टाकूया. आपल्या आपली आता गवारीच्या शेंगाची भाजी छान तयार झालेली आहे.